हा.
कसे आहात सगळे?
जय महाराष्ट्र सगळ्यांना. कसे आहात सगळे? धारही दळून बसली. बर म्हण, काय म्हणायचंय? आमच्या आरोहीला श्री स्वामी समर्थ म्हणायचंय. कुठं आरोही? हे आरोही, हं, बोल.
कट कर, कट कर.
हा बोल. हा केला कट, चालू केला. हा
नाही कट कर.
केलाय कट, बोल.
हा केला केला की.
नाही केलं मला माहित. थांबा, अयो
अगो बायो, आरोहीला श्री स्वामी समर्थ म्हणायचंय म्हणून रुसली होती आरोही.
अय्या, दस मानली मानली तू मानली. कट कर, कट कर.
हा चल चल बोल की.
नाही कट कर.
हा बोल.
आरोही आली आजीकडं ही करायला, पोळ्या खायला.
मला सुरुवात करायची. मला का
कसली सुरुवात? कसली आ कसली सुरुवात करायची सांग की.
व्हिडिओ
व्हिडिओची करायची. डळे तर येते का तोंडात? व्हिडिओची सुरुवात
चालू कर, चल.
केला की.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात सगळे? मी आहे ना मामाकडे आली आहे.
कमेंट मध्ये सांगा म्हणा कसे आहात सगळे.
मी मामाकडे आली आहे आणि मामा गेलाय कामा, आजी आहे घरी. आजी करणार आहे पुरणपोळ्या. माझ्या घरी दाखव की आजी करणार आहे पुरणपोळ्या. तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे. मामाने केलेली आहे पिविकी, आपण ती पिविकी बघूया.
होय, मामाने नवीन घर घेतलंय, त्याची पिविकी केली म्हणा घराची, हॉलची.
बघा कशी आहे ती. हा बघा कशी आहे ती पिविकी आणि कमेंट करून सांगा कशी वाटते ती.
होय, भांडण भांडण सकाळ जर ना आजीचं ही केलं या, नको नको केलंय आजीला पुरणपोळी कर म्हणून. फायनली आता भांडणाला यश आलंय आरोहीच्या. आलंय ना.
खूप यश आले.
आता बघा पुरणपोळी काय खायचंय, अशी चरती या नुसती. नको मला.
तुम्ही या पहिले, तुम्हाला पण देतो
काय?
रोटी.
होय,
पुरणपोळी.
पुरणपोळी. वय, पुरणपोळी खायला या.
पुरणपोळी खायला या.
हा चला पुरणपोळी बनवू आता.
आता चला आपण पिविकी दाखवते. मी आहे गॅलरीत. गॅलरी आमची आहे ही सेफ्टी गॅलरी आहे. आणि इकडे बघा, इथे बस आहे. पूर्ण शहर इकडून सगळं दिसतं. तर मी तुम्हाला दाखवणार आहे आता पिविकी, त्याच्यासोबतच नवीन घर आणि त्याच्यासोबतच सेफ्टी डोर. तर चला बघू. तर मी आली घरात आणि मामाने घेतलाय हा सोफा. सोफा हा सोफा घेतलाय मामानी. हा मला मला दाखव. मामाने हा घेतलेला आहे सोफा. हा आहे फर्निचर म्हणजे टिपवाय. टिपवायवर तांबा ठेवलेला आहे, सॉरी पण टिपवायवर तांबा ठेवलेला आहे. आणि हा आहे आमचा टिपवाय. टिपवाय हा आहे आमचा सोफा. आणि हे बघा, हा आहे आमचा पडदा. पडदा बघा किती छान आहे. आणि हे आहे आमचं चार्जिंगचा बोर्ड आणि ही आहे मामाने केलेली पीविकी. मामाने केलेली पीविकी कशी वाटते सांगा कमेंटमध्ये नक्कीच. आणि मी तुम्हाला वरची पीविकी दाखवते. ह्या काय हे आहे मामाने केलेली वरची पीविकी. हा आहे पंखा. ऊ आता मी तुम्हाला दाखवत आहे सेफ्टी डोर. हे आहे आमचं बाहेर जाण्याचं डोर आणि हे आहे आमचं सेफ्टी डोर. दोन मिनिट मी उघडते. आता मी हे उघडलेलं आहे, तुम्हाला ह्याची डिझाईन दाखवून मी हे दाखवणार होती पण मी विसरली, सॉरी. तर काय चाललंय, काय खाती?
काय नाही, बडीशाप खाती दिली या.
आया मला सोडून खाती, मला सोडून खाती.
हम्म. हम्म.
अयो मम्मी तू काय करते?
मी अं, आमटी करायला वाटण काढते.
अ किचन दाखवायचे राहिले आपलं.
पोळ्या करायच्या त्या.
चला किचन दाखवू,
आपलं किचनचं काम राहिलंय बाळा, किचनचं काम झाल्यावर दाखवू.
पण आता तात्पुरतं दाखवायला नको. आपली मांडणी दाखवते मी, नाही आपलं देवघर दाखवते. चला आपण देवघर बघू. हे बघा, हे आमचे असे देव आहेत. आता देव बाप्पाला अगरबत्ती लावायची आहे, तर चला अगरबत्ती लावू. हे आहे आपलं ताट. ताट म्हणजे काय, माळा परडी असं ह्याला म्हणतात, माळा
माळा पडली.
हे महाराजांची ही दाखवली का आपली?
परडी. आहा. आणि ही आहे म कवडा आहेत ह्या, आणि हे आहे माळ, आणि हा आहे आपला बाण. हे आहे परशुराम आणि हे आहे ताट.
छत्रपती शिवाजी महाराज कुठे ठेवलेत दाखवलं का?
दाखवते दाखवते आधी बाप्पाला लागते. हे बघा, हे असे आमचे आहे शिवाजी महाराजांची मूर्ती मूर्ती. चला आपण छत्रपती महाराजांना दाखवते मी. हे बघा आमचे छत्रपती महाराज. हे कसे आहेत सांगा बरं, कसे दिसतायत? आम्ही ही मूर्ती आणलेली आहे पुण्याहून, पुण्यावरून मूर्ती आणलेली. मम्मा पुण्यावरून आणली ना मूर्ती? मम्मी
हो, पुण्याहून आणली.
पुण्याहून आणलेली आहे ही मूर्ती,
सासवड सासवडच्या अलीकडून आणली सगळी सासवड.
सासवडच्या अलीकडून म्हणजे सासवड मधून आणलेली आहे. कशी वाटते कमेंट मध्ये नक्की सांगा. हे आहे आपलं सेफ्टी डोअर. ते बघा आजी उभा राहिली. हे आहे आपलं सेफ्टी डोअर. सेफ्टी डोअर कसं वाटतंय सांगा. द्या, छान झाली ना?
हा, छान झाली.
इथं काय चाललंय?
तिथं पुरणपोळी लाटायचं चाललंय.
थांब,
बाई बाई, आजी किती लाड करती या. <laughs> नातीला पुरणपोळी बनवून दिली बाबा. किती हट्ट केला ग. <laughs>
एकदम जास्तीत जास्त हट्ट.
थांब थांब.
ओय, हे काय आहे?
गुळवणी.
काढलं काढलं.
काळ काळ.
हा, फुगती फुगती. गुळव गुळवणी काळत असत ना.
आजीने बनवलेली पुरणपोळी फुगतीच बा.
हम्म. तुम्हाला बघायचे फुगती का? तर बघू चला.
दीदी सारखी फुगल आता. ज्याला खायचंय त्याच्यासारखीच फुगती ती. बघ फुगली. हो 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 हो.
ओ अय्या,
हा.
तुटली वय
तुटली नाही ग, झाली भाजली.
म्हणून फुगली नाही.
हम्म.
बल बल, आता मी खाऊ का पुरणपोळी?
हा, खा खा. मग बघा, आरोहीचं पोळ्या खायचं चाललंय. बघा, इकडे पोळ्या बनवल्या, इकडे आरोही बसली पोळ्या खायला, इकडे आमटी बनवली. चला या सगळ्यांनी पोळ्या खायला.
मला एक ताटली, मला एक ताटली. चवलीच.
त्याचं नाव काय या? अंकुश चौधरी नाव आहे.
मला वाटलं
अभिनेत अभिनेता अंकुश चौधरी.
वडापाव.
अंकुश चौधर, चौधरी पण नाही.
ते मोठा जज आहे आणि वै वैभव का काय त्याचं नाव?
हा हो, नवीन झालाय शो चालू हा आजपासून. आरोहीला आवड आवडतोय ना?
हा. वैभव का काय त्याचं नाव आहे ना, ते आहे ना. आणि हे तिघ आहेत ना छोटे जज आहेत आणि ते मोठा जज आहे.
होय.
हा.
बर, चला आता मी जाऊ का घरी?
वो देख, वो देख, वो देख, वो आया, वो आया, वो आया, देखो उधर, उधर देखो.
घरी जाऊ का? गुड नाईट म्हण. हा,
Good night.
जाऊ का आता मी घरी जाते मी आता. जाऊ ना? जाऊ का?